Zee 24 तासच्या टू the point मुलाखतीत भास्कर जाधवांनी आणखी एक मोठी कबुली दिली आहे. शरद पवारांची साथ सोडणं ही माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी राजकीय चूक असल्याचं मोठं विधान भास्कर जाधवांनी केलं. त्यामुळे महाविकास आघाडीत असताना त्यांनी मला विरोध केला तर तो विरोध योग्यच होता, मात्र उद्धव ठाकरेंनी मला तारायला हवं होतं असंही जाधवांनी म्हटलंय. शरद पवारांनी राष्ट्रवादीचा अध्यक्ष केलं तसंच कॅबिनेट मंत्रिपदही दिलं होतं, मात्र तरीही शरद पवारांची साथ सोडल्याची खंत भास्कर जाधवांनी बोलून दाखवली.
पवारांना सोडलं, मी तुम्हाला म्हटलं की त्यांनी तुम्हाला मंत्री केलं, तुम्ही प्रदेशाध्यक्ष होतात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, जे फार मोठं पद होतं, म्हणजे त्यांचे 3-4 जी महत्त्वाची नावं झाली त्या काळामध्ये, म्हणजे अगदी छगन भुजबळ प्रदेशाध्यक्ष झाले, RR Patil प्रदेशाध्यक्ष झाले, सुनील तटकरे झाले, आपले माझे मधुकरराव पिचड तिथे झाले होते, अरुणभाई गुजराती होते, सगळी मंडळी त्या पंक्तीत तुम्ही होतात राष्ट्रवादीच्या.
मधुकरराव पिचड होते, अरुणभाई गुजराती होते. हो.
मग तरी तुम्ही एक तर सगळ्यात पहिले राष्ट्रवादी सोडली, नंतर तुम्ही शिवसेनेत परत आलात, जी शिवसेना तुम्ही कटुतेच्या नोटावर सोडली. भास्कर जाधवांचे सगळे निर्णय चुकत गेले का?
पहिली गोष्ट, पवार साहेबांनी माझ्या मंत्रिपदाला विरोध केला असेल असं मला अजिबात वाटत नाही. मी हे 10 वेळा सांगितलंय, पुन्हा पण सांगेन, कारण तो माणूस खूप मोठ्या मानाचा आहे.
बरं.
पण जर मी पवार साहेबांना सोडून शिवसेनेत आल्यामुळं पवार साहेबांनी माझ्या मंत्रिपदाला विरोध केला असेल तर त्यांनी ते बरोबरच केलं. मी काय म्हणतोय ते मी बरोबरच केलं. त्यांनी काही चुकीचं त्यांनी केलं नसेल.
का?
एक, ज्या माणसानं मला पक्षात घेतलं, मी उमेदवारी मिळण्याच्या लायकीचा नसताना ज्या माणसाने मला पक्षात घेतलं, म्हणजे ज्या पक्षात मी होतो तिथं उमेदवारी मिळण्याच्या योग्यतेचा मी राहिलो नव्हतो असं धरा. त्यानंतर ज्या माणसाने मला पक्षात घेतलं, राज्याचा सरचिटणीस केलं, विधान परिषद मला दिली, निवडून आणलं, विधानसभा मला दिली, निवडून आणलं, मला मंत्रिमंडळामध्ये घेतलं, मला पक्षाचा अध्यक्ष केला, मला कॅबिनेट मंत्री केला. त्या माणसाला जर मी सोडल्यानंतर त्यांनी जर माझ्या मंत्रिपदाला विरोध केला असेल तर ते बरोबरच केलं. शेवटी मला माझं प्राक्तन भोगलंच पाहिजे. माझ्याकडून चूकच झालेली होती की मी पवार साहेबांना सोडून येणं ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आहे.
अच्छा.
हे मी आज बोलतोय, शिवसेनेत असताना बोलतोय. कदाचित इथे सुद्धा मला त्या ह्या बोलण्याचे काही परिणाम भोगावे लागतील हेही मला माहिती आहे. पण चूक ते चूक आणि बरोबर ते बरोबर हे सांगण्याचं धाडस, नैतिक धाडस माझ्यामध्ये आहे.